नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान एकीकडे देशात व महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून निवडणूक अंतिम टप्प्याकडे वाटचाल करत आहे. अद्याप 3 टप्पे निवडणुकांचे बाकी असून महायुतीचा प्रचार जोरदार सुरू आहे. हे एकीकडे सुरू असताना पुन्हा एकदा महाराष्ट्रात राजकीय भूकंप होऊ शकतो अशा चर्चा सुरू आहेत. त्याचे कारण असे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये 2 दिवसांपासून मोठ्या राजकीय घडामोडी सुरू आहेत. मागील 4 ते 5 दिवसांपासून उपमुख्यमंत्री अजित पवार not reachable झाले आहेत. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईत रोड शोला दिंडोरी आणि कल्याणमध्ये सभेसाठी आले होते, परंतु या ठिकाणी अजित पवार यांची अनुपस्थिती जाणवली. तर दुसरीकडे मंत्री छगन भुजबळ हे भाजपमध्ये नाराज असल्याची चर्चा आहेत. नाशिकमध्ये पाहिजे तितके बळ महायुतीला ते देताना दिसत नसल्याची चर्चा आहे. त्यामुळे मंत्री गिरीश महाजन यांनी त्यांच्या फार्म हाऊसवर जात भेट घेतली आहे. त्यातच आता अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी शरद पवारांची हॉटेलमध्ये भेट घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे आता मोठ्या राजकीय तर्कवितर्कांना उधाण आले आहे. एवढंच नाही तर उपमुख्यमंत्री अजित पवार मागील काही दिवसांपासून सभा, रोड शोमध्ये सहभागी होताना दिसलेले नाहीत. मोदींच्या दौऱ्यातही ते न दिसल्याने चर्चा सुरू झाल्या आहेत. नाशिकमध्येही ते नव्हते, त्यामुळे सध्या त्यांच्या गायब होण्याच्या चर्चा सुरू आहेत. त्याचबरोबर मंत्री छगन भुजबळ हे देखील नाराज असल्याची चर्चा आहे. त्यांना नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी न मिळणे हे त्यांचे नाराजगीचे कारण असल्याचे म्हटले जात आहे. एवढंच नाही तर शिवसेनेचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारात भुजबळ आणि त्यांचे कार्यकर्ते येत नसल्याचे म्हटले जात आहे. तसेच राष्ट्रवादीची ताकद नाशिकात महायुतीच्या उमेदवारामागे उभी राहिली नाही असे चित्र दिसत आहे. एवढंच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी नाशिकमध्ये शरद पवार यांची हॉटेलमध्ये भेट घेतल्याचे समोर आले आहे. दरम्यान तटकरे नाशिकमधील एका हॉटेलवर गेले होते व तेथे अर्धा तास थांबून पुन्हा आले. विशेष म्हणजे शरद पवारांचा मुक्काम याच हॉटेलात असल्याने आता त्यांच्या भेटीच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. दरम्यान या भेटीचा तटकरे यांनी इन्कार केला आहे. त्याचबरोबर अजितदादा गायब, भुजबळ नाराज, तटकरे शरद पवार भेट या राष्ट्रवादीमधील मोठ्या घडामोडी पाहता पुन्हा राजकीय भूकंप होईल अशी चर्चा काही लोक करतायत, तर काही लोक दोन्ही पवारांनीच मोदींना चक्रव्यूहात अडकवलं का असा प्रश्न निर्माण करत आहेत.